तर असं गोपालदानं सांगितलं की दारूबंदी झाली म्हणून गाव सोडलं. आता सांगितलं चालतंय, कारण की माझं लग्न झालं, आता काही टेन्शन नाही, नाही तर पोरगी देत नाही कोणी मग. तर असं म्हणजे मी गोपालदानं सांगितल्याप्रमाणेच की म्हणजे गाव टाकरखेडच आहे पण पुण्याला दिलेलं आहे. आणि आता तुमचं पहिल्यांदा कौतुक की कविता असून क एवढे तुम्ही ऐकायला आले. तर मी इंजिनियर आहे, पण इंजिनियर सगळे आता भरपूर इंजिनियर होत आहे. तर मी लोकांना सांगायचो की बा मी कवी आहे, म्हणजे कवी कमी असतात, आदर वगैरे देतील. एस टी बसमध्ये आलो तर माणूस विचारत होता काय करता वगैरे, म्हटलं मी कवी आहे. तू म्हटलं तुम्ही काय करता, तो म्हणे मी बहिरा आहे. म्हटलं अवघडच विषय आहे मग. तर असो इथं जरी असलो तरी मी पुण्यात आहे, आणि मी पुण्यात जरी असलो तरी आपल्याकरता समजतात, कारण की मी आहे तब्येतीनं दुष्काळी, आणि दुष्काळ म्हटला म्हणजे विदर्भ आहे. की पण आपणही झोल खायचा नाही की असलो जरी मित्रा शरीराने बारका, मेंदू नक्कीच नाही हलका तुझ्यासारखा. पण पण काय विषय झाला, असंच एकदा म्हटलं की असलो जरी मित्रा शरीराने बारका, मेंदू नक्कीच नाही हलका तुझ्यासारखा. आता एक महाजन डॉक्टर साहेबांसारखे डॉक्टर होते, त्यांना बी ओळी आठवल्या की ते म्हटले होशील तुही जाड असला जरी पारक बारका, सकाळ संध्याकाळ दुपार खात जा दोन दोन खारका. पण तर असो आता कसं आपल्या आपल्या भागात आपल्या लोकात आलं की असं बरं वाटते. म्हणजे कसं तिकडे कसं पुण्यात असलं की म्हणजे निरा असं बेंबीले आठ देऊन आणि जिभेले आडवं तेडवं करून शुद्ध बोला लागते, म्हणजे मले तुले असं जमत नाही तिकडे. म्हणजे एव्हा तेव्हा केव्हा आपला बजेट बसत नाही त्यात. म्हणजे आपल्या वराडच्या आपल्या आपल्या भाषेची वेगळी वेगळी खासियत आहे की कसं आहे की मातेच्या ममतेचा झरा कधी ओसरत नाही, आणि माणूस कितीही मोठा झाला तरी मायबोलीला विसरत नाही. म्हणजे आपली भाषा आपण विसरलीच नाही पाहिजे. तर आता आपल्या भाषेचं वैशिष्ट्य ते आहे ना, आता तिकडे गेलं की तिकडे कसं म्हणतात, आता पाऊस आहे एवढा की एवढा मिलीमीटर पडला तेवढा मिलीमीटर पडला, रिमझिम आहे. आपल्याकडे तसं नसते. आपल्याकडे कसं पेंडकोणी आहे, डबरोनी आहे, मुर्तोनी आहे, म्हणजे लगेच समजून जाते माणसाले. पेंडकोणी म्हटलं की माणूस घरी चपला काढून वावरात जाते, नाही बा चपला खराब होते. हे आपल्या म्हणजे वराडची आपल्या खासियतच आहे बाकीच्या सगळ्याच गोष्टीत. आता तिथं असं आहे की म्हणजे तिकडचे लोक पण हुशार आहेत. आपल्या वराडची खासियत आपण पाहुणे वगैरे आले की आदरातिथ्य करतो, या बसा. तिकडे तिकडे तसं नाही आहे. एका जणाच्या घरी गेलो तो लोच म्हणे की ये बा चहा प्यायला, ये बा आमच्या घरी जेवण करायला. गेलो त्याच्या घरी, त्याच्या मुलाले म्हणे की बा दादा आले म्हणे, दादासाठी काहीतरी घेऊन ये. ते पोरगं गेलं आणि ऑटो घेऊन आलं. म्हणजे पोरंही त्याचे एवढे हुशार असतात. म्हणजे त्याच्या घरी गेलं की तर टेन्शन येते माणसाले. म्हणजे ते पहिले असे पाहतात की हा आलाच कशाले, त्याच्या कपाळावर हा डोसकं खायला कशाले आला. जरासा कधी ओळखीचा वाटला तर थोडीशी गालात हसतात, जास्तच जर वाटलं त्यांनी तर चहा प्यायला बोलवतात, जास्तच प्रेम उठू झालं तर मग चहासोबत बिस्किटही देतात आणि आपल्या पुढे बसतात. आता ते बिस्किट घेताना असं भामट्यावानी उचला लागते, एक चोट्ट्यावानी उंदरासारखं कुरतळू कुरतळू खायला लागते. दुसरं उचललं की असं वाटते आता देते का रट्टा एखादा.
पण ते पार्लेचं बिस्किट खायची बी एवढी कला आहे, म्हणजे ते जास्त डुबलं तर तिच्यातच पडून जाते आणि कमी केलं तर कोरडं राहते आणि थोडासा कधी बजेट हुकला तर खाता खाता अंगावर पडते. तर एका जणाच्या घरी असंच गेलो की मग ठीक आहे म्हणे बा, या म्हणे आमच्या घरी जेवायले, या घरी जेवायले. गेलो त्यांच्या घरी. आता ते शुद्ध म्हणजे आहार वगैरे करायला या म्हणे, नित्याचंच असते आमचं वगैरे. गेलो मग म्हणे की <laughs> शृंगार दाणे आणि रजनीगंध खासान का? आता बाप जन्मात आपण ऐकेल नाही नाव. हा म्हटलं वा ना आता शृंगारदाणे. मग म्हणे ठीक आहे. त्या वहिनीला सांगितलं की आता यांच्यासाठी शृंगारदाणे आणि रजनीगंध घेऊन ये म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग आता थोड्या वेळानं बसलो जरा, गप्पा वगैरे झाल्या, घेऊन आले. मग म्हणे चला आपण आता जेवण करू. मग म्हणे की चला घ्या. म्हटलं ते तुम्ही म्हटलं तेव्हा ते काय शृंगारदाणे रजनीगंध हेच आहे म्हणे ते. म्हटलं हे काय आहे म्हणे. मग आता ते पाहिल्यावर असं डोकं खकानलं, असं वाटते दहा मारा यायला आणि एकच मोजा. कारण की त्यानं शृंगारदाणे आणि रजनीगंध असं आणलं होतं की शृंगारदाणे म्हणजे रात्रीचा होता फोडणीचा भात आणि रजनीगंध होता पोळ्याचा चिवडा. त्याला म्हटलं हे काय म्हणे, रजनी म्हणजे रात्र आणि रात्रीच्या पोळ्याला गंध देऊन फोडणी देऊन आहे म्हणे रजनीगंध म्हणे. असा खकावला माणूस. म्हटलं फेकायला का भनक तिकडे चाललो. म्हटलं मी दुसरीकडे गेलो, दुसरा मित्र भेटला. अरे म्हणे काय म्हणे. म्हटलं तो म्हणे अरे तू का त्रागा करून घेऊ लागला? म्हटलं शुद्ध बोललो मग आता माझ्या. मग म्हणे की चाल म्हणे आपल्या घरी आपण जेवण करू वगैरे. त्याच्या घरी गेलो. मग जेवणाचं मस्त फुलके बनवले होते त्यांना. आता ते फुलके एवढे होते की शंकरपाळ्याच्या आकारा एवढे. आता मला लागेल होती भूक. म्हटलं आता शंभर दीडशे तर खातोच, पण म्हटलं आता सालं याले वाटेल की हा काय कधीचा जेवेलच नाही काय. म्हटलं सत्तर पंच्याहत्तर तरी खाऊ. म्हटलं डबल बोलायलाही पाहिजे आता. म्हटलं चाळीस पन्नास तरी खाऊच म्हटलं. मग चालू केलं ते फुलके वाढणं. आता माझी तब्येत आहे तरी मी खातो, असं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. मग दोन तीन वाढले. म्हटलं आता येऊ द्या येऊ द्या. मग त्याची ती वहिनी म्हटली की बा म्हणे भाऊजी आता दोन तर घ्यावाच लागते म्हणे. म्हटलं अरे पोटात म्हटलं माझ्या जागाच नाही आता, वांद्या करावर काम आलं म्हणजे एवढे बेकार आहे ते. मग नंतर तर असे पुण्याचे किस्से असतात की आता येताना आम्ही ट्रेनमध्ये आलो होतो. ते बसलो ट्रेनमध्ये, ती एक बाई होती, आम्ही वरच्या कोचमध्ये झोपलेलो होतो आणि ती तिच्या मुलाला म्हणत होती की मस्त काहीतरी डब्यातून खायचं काढलं, शिरा होता मस्त बदामाचा वास आला, बाळा खातं म्हणे की देऊ अंकलला. अरे म्हटलं मी अटेन्शनमध्ये झालो आणि तिनं डबा लावून बंद केला. अधिक थोड्या वेळानं म्हणे बाळा खातं की देऊ अंकलला. म्हटलं जमतेल एक बजेट. थोडंसं पुढे गेलो, बाळा खातं की अंकलला, द्यायचं काम नाही. मी म्हटलं ओ म्हटलं काकू आता म्हटलं मला शेगावले उतरायचं होतं, अकोला आलं तरी तुम्ही देऊन नाही राहिला, त्या शिऱ्याच्या बजेटमध्ये माझ्या स्टेशन उकलं म्हटलं.
तर असं हे झाले किस्से आपले. जास्त वेळ काही घेणार नाही, कारण की काय शॉर्टकटचा जमाना आहे, रीलचा जमाना आहे. तीस सेकंदात आटपा लागते, नाही तर लोक स्क्रोल करून पुढे निघून जाते. की म्हणजे Facebook, WhatsApp, Twitter, Insta, Messenger, status, story, like, comment, copy, inbox, share, chat, D D M, reply, block. तुका म्हणे उरलं एवढ्या पुरता. तर काय आहे ना, गोपालदान सांगितलं की त्याप्रमाणे नवरात्रीचा जागर आहे आणि खरंच स्त्री शक्तीचा जागर आहे. पण काय आहे ना, स्त्री म्हणजे शक्ती आहे, पण पुरुष सहन शक्ती आहे. एवढ्या शक्तीला सहन करायची ताकद पुरुषाजवळ आहे. कोणतरी बोलायला पाहिजे, कारण की आता लाडक्या बहिणी बी सरकारच्या बायाच झाल्या, पुरुषांले काही नाही, पंधराशे त्याच्या खात्यात झाले. म्हणजे हालत आहे ना पुरुषांचे. म्हणजे लेडीजले कसं संतूर साबण, लाईफ बॉय या जाहिरातीत दाखवतात, आपल्याला काय खाज खजलू खरूज हिरवीच गाज निरा वांदे जा आपले, पण बोलत कोणीच नाही. तर असं की म्हणजे शॉर्टकटचा जमाना झालाय. म्हणजे चहाच्या कपाची साईज एवढी छोटी केली, म्हणजे कसं पहिले कसं पाहुणे आले की आपण कपातून बशीत द्यायचो, आता बशी गायब झाली. म्हणजे आमच्या आबा म्हणायचे की माणसाले मिशी जीवनात खुशीन कपासोबत बशी पाहिजेच भो. आता चहाच्या कपाची एवढी साईज छोटी केली, असं वाटते एखादा पोलिओचा डोस देऊ राहिला की चहा देऊ राहिला. म्हणजे आणि जिथं पाहिजे तिथं आपण शॉर्टकट नाही आहे की बा लग्न कार्य वगैरे शॉर्टकट आटपायला पाहिजे, ते नाही आहे. ते तर बाबा प्री वेडिंग फोटोशूट, लग्नाचं फोटोशूट, मग त्यानंतर one month anniversary, engagement anniversary, two month anniversary, त्याचा मग बेबी बम फोटोशूट, पोराचा फोटोशूट, त्या पोराचा पहिल्या महिन्याचा बड्डे. म्हणजे आता तर अन्नप्राशन सोहळा नवीनच चालू झालं. आम्ही तर लहानपणी मातीच खात जाऊ, आम्हाला तर समजेही नाही. तर असं आहे ते, काळ बदलला, वेळ बदलली, बदलले नारी नर, आणि घरी कोणी कुत्र विचारेना मात्र फेसबुकवरती सर. ऐंशी वर्षाचा म्हाताराही करते फेसबुकवरती सेटिंग, आणि छटाक छटाक पोरं करते किलो किलो न चॅटिंग. मेकअपचीही गरज नाही असे लावी फिल्टर. म्हणजे आता मोबाईलमध्येच आलं की मेकअपचीही गरज नाही आहे, कारण की झूठों के शहर में सच्चे सच्चे आने लगे, आशिकों की महफिल में बच्चे आने लगे, ये लड़कियों को वहम है कि इनकी खूबसूरती बढ़ गई, आजकल मार्केट में कैमरे अच्छे आने लगे. म्हणजे काळ बदलला, वेळ बदलली, बदलले नारी नर, घरी कोणी कुत्र विचारेना मात्र फेसबुकवरती सर. ऐंशी वर्षाचा म्हाताराही करते फेसबुकवरती सेटिंग, छटाक छटाक पोरं करते किलो किलो न चॅटिंग, मेकअपचीही गरज नाही असे लावी फिल्टर, सोळा वर्षाची दिसते बघा पन्नाशीची नार. काळ बदलला, वेळ बदलली, बदलले नारी नर. गॅस सबसिडी खात्यात जमा ज्याच्या घरात आहे चूल, गॅस सबसिडी खात्यात जमा ज्याच्या घरात आहे चूल, आणि पाच मजली बंगला त्याचा त्याले मंजूर घरकुल, अन अनुदानाची विहीर त्याले ज्याच्या घरी नाही वावर. काळ बदलला वेळ बदलली बदलले नारी नर. असं होतं. हसी मजाकचा विषय वेगळा आहे, पण आता आपण ज्या म्हणजे काय म्हणतात भूमीतून आलो. आता मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा, आपण सगळे शेतकरीच आहे. तर एक शेतकऱ्याची एक कविता घेतो की कारण की आता तुम्ही काही जास्त लोड घेऊ नका, फक्त जिथं आवडलं तिथं टाळ्या द्या, कारण की काय एका कलाकाराला टाळ्याच महत्त्वाच्या आहे. आणि जसं गोपालदानं वळाखालचा सांगितलं, आता हे तरी ऐंशी टक्क्यात भेटणारं पुस्तक आहे, मी तर फ्रीमध्येच आहे की त्यामुळे की दुल्हन बिना बालिके, जीजा बिना सालिके, मंदिर बिना कालिके, रस्ता बिना नाली के, चौक बिना मव्वाली के, गाना बिना कव्वाली के, त्योहार बिना दिवाली के जैसे अधूरा रहता है, उसी तरह एक सच्चा कलाकार बिना ताली के अधूरा रहता है. आणि आता जर तुम्ही टाळ्या वाजवल्या नाही तर पुढच्या जन्मात घरोघरी सिग्नलवर जाऊन टाळ्या वाजवाव्या लागतील, हा श्राप कवी देऊ शकतात. म्हणून ते गॅरंटी घेऊ नका, जिथं आवडलं तिथं टाळ्या द्या आणि जास्त लोड घेऊ नका की कोणत्या पक्षात कोण गेलं, काय झालं, इकडे पाऊस पडत आहे, आता इकडे आले तर कविताच आहे का, कारण की लोड घ्यायला पुरते का. आणि नंतर एक कविता घेतो छोटीशी. बर. सत्तेसाठी आटापिटा, जनतेसाठी जीव कुणाचा झुरते का? सत्तेसाठी आटापिटा, जनतेसाठी जीव कुणाचा झुरते का? आणि येऊ दे कोणी बी निवडून, भाऊ लोड घ्याले पुरते का? येऊ दे कोणती राजवट, लागू दे कोणता कायदा, खिशे भरता नेते आपला काय फायदा, कोरडा ओला दुष्काळ आपला कधी सरते का? येऊ दे कोणी बी निवडून, भाऊ लोड घ्याले पुरते का? दिसले जरी बरे असतात नसतात हे खरे, दिसले जरी बरे नसतात हे खरे, कारण खडकामध्ये पाणी कधी मुरते का? आणि येऊ दे कोणी बी निवडून, भाऊ लोड घ्याले पुरते का? भाऊ लोड घ्याले पुरते का? तर एक शेतकऱ्यांची कविता घेतो की आता आता पाऊस पाऊस आला म्हणजे भरपूर आपल्याकडे आपल्यापेक्षा तिकडे मराठवाड्यामध्ये खूप नुकसान झालं, कारण की पूर आला. एक संदीप साठे नावाचे छान आहेत की त्यांच्या ओळी आठवल्या की पूर आला आणि सुगी वाहून गेली, याचमुळे पोरगी लग्नाची राहून गेली. पूर आला आणि सुगी वाहून गेली, याचमुळे पोरगी लग्नाची राहून गेली. आणि पंचनामा कशाचा करता साहेब, पंचनामा कशाचा करता साहेब, वावराचीच तर नदी होऊन गेली. एवढा भयंकर मराठवाड्यात नुकसान झालं. कारण की आणि या परिस्थितीत आमचे काकांचं आम्हाला कौतुक वाटते की त्यांनी त्यांच्या मानधन जे कलावंतांना भेटते त्या काकांसाठी जोरदार टाळ्या की त्यांनी पाच हजार रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी दिले. की काल जी स्वप्ने उरात होती तीच स्वप्ने आज पुरात होती, काल जी स्वप्ने उरात होती तीच स्वप्ने आज पुरात होती. आणि धावून आले मदतीला मानसातले देव, पूजले ज्या देवतेला ती मंदिरात होती, पूजले ज्या देवतेला ती मंदिरात होती. तर असो एक फास नावाची कविता घेतो की लाख रुपये घेऊन आले. कविता शांतपणे.